नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नव्या ब्लॉगमध्ये. आणि मी शाळेतनंच येताना केस बिस कापून आलो या आणि आता घरी आलोय. सायकलची पिशवी आहे, म्हणजे सायकल नेलेली आहे शाळेत, शनिवार होता आज. केस बिस कापल्यात खट्टमध्ये येतानाच. आणि आत्ता मी ही टाकी घासली आहे, कारण की ह्याच्यात आहे का नाही पाणीही करायचं आहे. ती मला तिकडून पाणी आणायचं आहे टाकीपासून आणि ती टाकीत वतायचं आहे. आता बाबा इथं मध्ये दीदी म्हणते आता मी भरते पाणी, पण तिला का नाही आत्ता तांब्याभर पाणी लागणार होतं म्हणून मी इथं आलोय आणाय. इथनंच व्हायचं आहे आपल्याला पाणी. घेतलंय आता पाणी आणि चाललोय या माघारी. दीदीने हाक मारली पटकन भेटू तिथे. आणि दीदी इथं काहीतरी करतोय म्हणून तिला पाणी पाहिजे होतं. आणि दीदी म्हणते आता मी आणते पाणी, पण माझा तो तर ताप वाचलाय पाणी आणायचा. आणि घरात तर आहे का नाही आज बघा एवढा माल आहे, त्याच्यासाठी कूलर बिलर लावलाय, एवढा सगळा माल आहे. आणि गाडीला एवढा माल आहे का नाही जादा की बसत नव्हता गाडीत, म्हणून घरात ठेवावा लागलाय. लय जादा गाडी. तुम्ही कमेंट करून सांगा नवीन गाडी घेऊ का, मग घेऊ तुमच्यासाठी नवीन गाडी आपण. आणि का कार बीर नाही, पिकअपच मालासाठी. तुम्ही कमेंट करून सांगा. आता चाललो या सायकली वय ऐका नाही, काल जी लेबर होतं का नाही भांगलाय त्यांना कळशीन डफ तसंच रानात ठेवलं या, म्हणून एवढ्या उन्हाचं बी मला जावं लागतंय. जाऊ द्या ऊन बिन आपण काय नाही बघत. आणि मी कॅमेऱ्यात नाही बघत आहे, मी पुढं बघून सायकल चालवतो या. चाललोय आम्ही. आणि रस्त्याचा काय माहीत काय विषय आहे, कारण की रस्ता आहे का नाही पुढं असंच दोन तीन किलोमीटर खडीचा तिकडून सुरू होतो ना, म्हणजे चार एक किलोमीटर असेल ते असाच ठेवलेला आहे. आणि लेबरच निघून गेले. भेटू डायरेक्ट आता रानात गेल्यावर. उचलोय तर रानात एक सायकल वळवून लावली आहे. आणि भुईमुगाच्या शेंगा लागल्या आपल्या भुईमुगाला खायला या तुम्ही. आणि ही लेबरनं कुठे ठेवलं, इथं असा रस्ता आहे, कच्चा रस्ता, वर पक्का रस्ता, पक्का नाही म्हणजे तो पण कच्चा करून टाकलाय, तर इथं ठेवलंय. आयच्या आता मी तर सायकल आलोय, कसं नेऊ? हम्म, थांबा काहीतरी जुगाड करू, भेटू जुगाड झाल्यावर. आता झालंय जुगाड. इथं तांबे ठेवलाय खाली कळशी, आणि इथं बसलं का नाही शेटावर की का नाही टप हालतच नाही. आता दोन मिनिटात घरी जाऊ, भेटू डायरेक्ट घरी गेल्यावर. पोचलोय आता घरी. तिकडे पण तवर काहीतरी पडलं, घरी आलो. आणि मी आता घेतलंय जेवाय. आणि मी बारीक आहे, मी काही कधी पण खाऊ शकतो, मी वारबीर काय बघत नाही. मी अंड्याची पोळी फक्त व्हायचं चिकटल्यामुळं करडा झालाय तिचा. आणि चपाती घेतली या, भेटू मग जेवण झाल्यावर. आणि ह्या तिघे आता लुळून लुळून मळल्या त्या, म्हणून त्यांना धुवाय चाललोय. ही बादलीन पाईप घेतली या, बाबा हे टप घेते तर मग सुद्धा आहे, म्हणजे त्याला विसरू नका. आणि म्हशी बाबा घेते, बाबा फुल आउटफिटमध्ये आलेत त्यांच्या म्हशी धुवायच्या. आणि भेटू मग डायरेक्ट तिथे गेल्यावर.
म्हशी चाललोय आता म्हशी घेऊन. माझ्या हातात आहे पाईप बीप आणि चाललोय आता म्हशी घेऊन या पुढं मोठ्या सिमेंटच्या टाकी. आता भेटू डायरेक्ट तिथं गेल्यावर. हम्म, आता येऊन इथं समजलं नळ तुटलाय, तर पाईप बसेल का नाही नक्की माहीत नाही. बसली तर बसवू, नाहीतर मग आणलेलं मग आहेच, बादलीतच आहे ना मग, बादलीतच आहे मग. ही बघा असलं स्प्रेशरनं पाणी आहे. बाबा एकदा फुल करून दाखवावं. या स्प्रेशरनं पाणी तिरकं का जातंय काय माहीत, आलंय सरळ. आणि बाबा त्यांचे कपडे घालून इथं फुल म्हशी धुवायचे. इथं बांधली काँग्रेसच्या या बुडक्याला राहणार असल्यावर मस्त. आणि ह्यांना पाणी पाजले. बाबा कमी करा, ती तोंड घाल ना. आता पाईपनं बसण्याचं अप- अपयश प्राप्त झालं की लगेच बादलीत पाणी सोडून घेतलं. आणि इथं म्हशी इथे ह्या. आता धुवून झाल्यावरच भेटू. हिला पहिल्यांदा घेतली धुवाय. ही मस्त तिकडे गेली, ती बाबा नाही गेलं. हिच्यावर पाणी बिणी मारले. आता मी ह्या ब्रशनं चोळून घेतो. तिच्यावर पाणी तर मारलंय कपड्याचं. आधी आपण हिचं तोंड धुवून चांगलं भेटू अख्खी धुवून झाल्यावर हिला. त्या म्हशीला धुवून झाले चकचकीत. बाबांना तिकडं तुटाक बांधली आणि आता हिला घेतली धुवाय. मी पाणी मारतोय, चुळतोय, बाबा पण चोळते आता मशीनला पाणी. मी मारतोय आणि चुळू पण व्हायच. बाबा तर आहेत भिजलायच्या नाही. माझी जखम चिघळू शकते, कारण की आता पाय भिजलाय, काही विषय होऊ शकतो. भेटू आता हिला धुवून झाल्यावर. मी का नाही म्हशी पाणी मारत होतो, पण आता दीदीला फोन पाहिजे म्हणून दीदी फोन न्यायला आली आहे. म्हणून आता दोन म्हशी झाल्या धुवून मी डायरेक्ट घरी येणार आहे. भेटू मग आता घरी गेल्यावर. चालतंय मग, आजचा ब्लॉग इथं संपला. ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.